काम नाही तर जेवण नाही आज.
होय तर.
विचार
आता औषध बजावलं ना.
आई नका सांगणार तसा.
मा सगळे सापटा नडईला.
हा, मी आता
मग बाबू करून गेलो आपला.
नाही तर सांगितलं ना जेवण तुमचं
होय आई, काम नाही तर जेवण ना.
आई काम नाही तर जेवण कोणा गावाचा नाही. मंडळी, आज आपण ब्लॉगमध्ये दुपारी भेटतो डायरेक्ट माशांसोबत, कारण आज बुधवार आणि बुधवार म्हणजे बाजारचा दिवस.
बुधवार म्हटलं काय मासे होयच, बाजार म्हटलं काय मासे होय.
बा बाजाराने तो वाढदिवस म्हणला लोकांचा तरी
<laughs> आणि आज मी कसले आणले बघा, हे बघा टोकियाचे मासे आहेत.
<laughs>
टोकिये बांगडे म्हणतात ते का.
टोकी बांगडे, कारण सेम बांगड्यासारखेच दिसतात, बघू शकताय.
हम्म, काटून असतात.
काटो बांगड्यासारखं सेम, पण खरब्या बांगड्यासारखे काढूचे लागतात काय.
हा, ह्या थोडा असा वरचा काढूचा लागता, त्याची चामडी येते. कारण हे काय बघा काटे असतात पाटीर, खवळा असतात म्हणून एका टोकी म्हणतात.
हम्म, या साईडला काटे आहेत बघा,
काय काय ना हे तर ज्यांका मासे कळणार त्यांका बांगडे म्हणून देतात.
<laughs> सेम बांगड्यासारखे दिसतात बघा, कारण याच्यात काय डिफरन्स करू शकणार नाही, थोडंफार असं जो ओळखणार असो तो ओळखतो बरोबर.
हा
पण यांचे डोळे जरा मोठे असतात वाटतं, होय ना?
हम्म, हा डोळे मोठे असतात आणि बांगड्यापेक्षा वाईट थोडं चवय वेगळी असतात. त्याची वरची स्किन असते ते काढूची लागतं अशी
पुरीच्या पुरीच.
पातळ. ती मासेवाला कधी देतात काढून, त्यांच्याने कापून दिलाय नाही तर. हे बघ अशी सालपाट जातात त्याची, पण चवीक मस्त लागतं.
हे तर मासे असत, अजून एक मासे असत जे कसले आहे
ते सुळे म्हणून सांगले तिनं बारके.
याच्या खाली आहेत,
हम्म, ताजे आहेत पण ते वरचा कातडा काढल्यामुळे तसे दिसतात. आणि सुरी असली तर आपण ह्या करू शकतो.
एकाचे दोन.
एकाचे दोन कर बाई, खूप मोठे आहेत ना.
आणि दुपारीच आम्ही मासे खातलो, संध्याकाळची वाट बघू नको.
<laughs> संध्याकाळचे मासे गावलत नाही बरं आहे, म्हणून म्हटलं आता आणूया.
हम्म, ताजे ताजे सकाळी
हम्म, असा काढूया आड आड धरून.
नीट काढ आता रे.
असा काढला तर मग तो सोला नेऊचो नाही,
आईच मंडे वेगवेगळे प्रयोग करता.
<laughs> नाही तर त्याचा वरचा सालपाट जाता. जातच असं येता ह्या बघ इला ह्योच प्रयोग करूया.
मासे खूप महाग.
खूप महाग. साधे बांगडे
साधे बांगडे होते, खूप मोठे होते, भारी होते, पण ते दोनशे रुपये.
किती रुपये? साधे बांगडे किती रुपये?
बारके शंभर रुपयान वाटे होते बांगडोले, आणि मोठे होते ते शं दोनशे रुपयाचे चार होते.
आणि सुरमई आणि <laughs> ते त्या वार्तेक जातात नाही.
विचारूकच नाही, कारण ते वारतेक जाताने. पेढे मात्र भरपूर होते, पन्नास रुपये वाटे, ताजे एकदम फडफडीत.
पेढी
पण पेढी आणून घरात कोण खाऊची नाही, काय नाही उपयोग.
आता याचं काय काय करतलं? बाजूची काय कढी, फक्त कढी सगळ्यांची.
कढी कढी ते भाजूया.
हे बांगड्यासारखे लागतात ना.
हम्म घेतले भाजू.
याच्यातले दोन शेपटेचे भाज.
हम्म
आम्ही काय खावचो नाही बाकीचे मासे.
हम्म. पेढी सारा घ्याना असतोय, पण तर झाला काय म्हटलं
मंडळी आज वाट बघतो गाडी येऊची, सिलेंडरची गाडी येतली आज बुधवार. आज सिलेंडर बाहेर ठेवलेलो भरू,
सिलेंडर घेऊचा. आमका तर एक सुख हा का, खंय लांब जावची गरज नाही, दारात गाडी येता.
गाडी घराकडे. येस, फक्त बुकिंग केलेलो होयो, कार्ड वगैरे सगळं ठेवलो, पैसे वगैरे, आणि वाट बघतो.
हा बुकिंग केल्लो होय. हे पैसे होय.
हा पैसे होय, पैशाशिवाय गावातला काय मासे फुकट गावले,
मासे फुकट कसे देते <laughs> नाही सांगतोय रे.
मग सिलेंडर कसं गावात. ही गोष्ट होई, त्याका पैसे लावू होय.
हा पैशाशिवाय काय. मासे साफ करूक बरा वाटतं ना. एक बरे बांगडे दे होती, सात आठ होते मोठे शंभर रुपयाचे, पण ते माका थोडं डाऊट इलो काय स्वस्त कसे देतात.
हेंका टोकी आमच्याच कडे म्हणतात काय सगळीकडे टोकियाच म्हणत असतात?
टोके बांगडेच म्हणतात ते काय, आणि काहीतरी असत बाहेर आपला काय.
टोकी बांगडे म्हणत असतात, काय वेगळा नाव तर कमेंट करून सांगा.
मासे खूप तऱ्हेचे बाजारात येतात फक्त.
म्हणजे घरात जर गावठी मांजरा असलेली ना तर हे असे बसान मासे साफ करूक नको.
आणि हा हा मी ते काय त्याचे सांगले टकले देऊच नको, तर आमचं जिमी काय खाणार नाही, आम्ही फेकून देतोय.
आता आमचो कुत्रो पण खाना नाही, गावठी कुत्रो तरी पण तो खाना नाही. आणि दुसरी गोष्ट मांजरांका तर ते का विषयच नाही, ती पडान झोपानच तडे, त्यांका याचो काय गंधच नाही.
आणि जिमी आमचं टकले खाणार नाही कधी माशाचे.
<laughs>
जिमीक मासेच नाही आवडणार, समुद्र किनाऱ्यावरचा पण तो मासे खाणार नाही.
मासे खाना नाही. <laughs> तो मासे बघून कंटाळलो लहानपणी वाटतं.
हम्म तो पण सांगितलं तेव्हा मासे तो खाय भरपूर, आता माशाच्या कढीचं भात नाही खाणार.
<laughs> म्हणजे पटापट आपण हे करून घेऊया. आणि खरोखर मसाल्यात भाजलेले मासे असतात ना ते जबरदस्त वाटतात.
हा ओंकाराक आमच्या रवो लायलेला आवडणार नाही.
रव्याचे मी आवडणार नाही अजिबात जरा पण. मी खाले ते एखादरोज खाते, पण तो मसाल्याचोच, कारण माका वरचो मसालो आवडता.
काढ
तुम्ही म्हणताले आता बरेच जण म्हणताले कोकणात राहून मासे खाऊक आवडत नाही कसे म्हणून, तर काट्यांका बियान मी पहिल्यापासून मासेच खाऊचे सोडून दिले. हे बघा दुसरे मासे, हे कसे आई?
हे सुळे
हे का पण काटून असता
नाही, हे तिनं कापून दिले ना काय.
हे स्पेशल भाजूसाठी.
हम्म
सुळई मासे
हे पन्नास रुपयाचे.
हे बरे येईल पन्नास रुपये.
हम्म. तीनच दिले पन्नास रुपयाचे तीन.
इतके खाता कोण पण खाताला तुम्हीच. हे किती रुपयाचे?
हे शंभर.
शंभर रुपये. किती होते ते?
होते सात आठ. मासे तर आता आपले भाजूचे आहेत ते धुवून साफ करून धुवून झालेले आहेत. आणि ह्याच्यात आता आपण काय करूया, मीठ टाकूया. मीठ, आगूळ, हळद थोडी, पंख्यावर उडता आणि मसालो जवळसून टाकतोय, पंख चालू आहे डोळ्यात जाईल. हे आता मसाला असं व्यवस्थित लावून घेऊया.
फायनली मंडई जेवण आपला रेडी झालेला. भाजलेलो मासो, कढी आणि कालची चिकनची आमटी आणि भात. आणि बाकी सगळेजण बसलो जेवक. आता जेवणाचा टाइम आमचो
<laughs> जेवणाचा टाइम आमचं कधीच आहे.
आरामात जेवतो आम्ही, असं काय नाही. बघू शकते बघा, पावणे दोन झाले.
रात्रीचे लेट जेवतो ना.
रात्रीचे पण लेटच जेवतो आम्ही, काय असं विषय नाही.
यांचा का
आणि आज आई आणि जरा उशिरा गेली, कुडाक गेली, त्याच्यामुळे जावचाच लेट ठरला, त्याच्यामुळे लेट इली.
दुपारी लवकर दुपारी लवकर जेवायला तर रात्री लवकर भूक लागतं. <laughs> दुपारी उशिरा जेवायला काय भूक लागणार नाही.
येवा मस्त जेवण करूया.
लोणचं सरला.
लोणचं असताला ते भेटतो डायरेक्ट संध्याकाळी. आता दुपारी थोडा एडिटिंगचा आणि काम होता. आता बोक्यांका बाहेर सोडलो.
ए काय आई मारता कचरो. आणि रिक्षाचा नवीन नाव बघा वरती घातलेलं. काय याई रिक्षाचा नवीन नाव.
पप्पाने आपलं नाव केला घातलं ना तो.
आमची नावं नाही आहेत, पप्पांचं नाव काय बघा. हे नवीन मारलेले ना, ह्या हल्ली गेलेला म्हणजे ह्या एक नवीन हा. त्याच्यानंतर हे पाठीमागचे फ्लॅग हे हे काही ना आणलेले
रत्नागिरी.
रत्नागिरी. या नाव कुडात. भाड्यासाठी रिक्षा होत रे बघा नंबर. मंडई साफसफाई एकदम जोरात चालू हा शिमग्याची. तुझा काय हा
माझा खय काय काय
किती इंटरव्ह्यू दिले तिथे पेटता ते आगीत टाकले
सगळा मरण गेलाय जा.
पेटान जाता बघा
दवाई घ्या तोडू.
किती आहे
मेला साप
उगा जागला तुला
ना बा, मेला गेला ह्या का. ह्या बधी जाणार.
ये शिमग्याची साफसफाई मंडई जोरात. कसं वाटतं साफसफाई करताना?
काय वाटतं पप्पा या बघा पेटला धुमता.
कामावरून येऊन कामावरून येऊन साफसफाई करताना काय गो?
हा
कामावरून येऊन साफसफाई करताना
काय करतल
त्याचा घाल पाणी दाखव
हा
आई तब पेटला नाही तर रात्री
मराला कुठं इथं गेला
घाली हा
नानी दाग घालू गावतरी आहे ना.
फोडू काय आता
पाणी लेके आओ, जा दे पाणी घेऊन ये.
मग देवाडे
असा तर इतक्यातच मालाव तरी गो
असा बस.
वाच वाच हातान मार काय मार.
काम नाही तर जेवण नाही आज. विचार
आता औषध बजावलं ना
आई नका सांगणार तसा.
मला सगळे सापटा नडईला.
म्हणून मी आता
मग बाबू करून गेलो आपला.
नाही तर सांगितलं ना जेवण तुमचं कोण
होय आई, काम नाही तर जेवण ना.
आई काम नाही ते जेवण कोणा गावाचा नाही. तुका उगाच साथ घालून घराच्या बाहेर बोलवूक नाही.
ठीक आहे, पाणी आणलं जा.
मी स्वतः म्हणून येईल, आईन बोलव ना.
बस पाणी आणलं.
मी साथ घालूक सांगलेलं आईक.
मी इलय, आईन बोलव ना.
आई सांगू नाही या बघला
चांगलं.
कधी आई? आई तू माझ्याकडे फक्त पाणी मागितलं.
हे तोडू काय आता माका चक्कर नाही.
अजून खेळ चालू होत.
हम्म मॅच होत काहीतरी.
विद्यापीठचे स्पोर्ट्स चालू होत वाटतं मुलांचे.
ते फणसाच्या आळी आणि सगळा तोडून टाकू.
तू काय बाप्पा
नाही नाही, अरे अरे
खडे
हे ना हे दोन तीन मॅच मारून
कागद दळण दे.
पटकन पटकन
मार मार मार
टाकू काय.
पटकन दिव्या.
मार मार
ना आता जमाना
काय मारू
मार मार.
पाणी मारूक नाही सांगा.
अरे दे माझ्या
तर भागले किती बघा.
हे झाडाची मारूक सांगता फक्त.
आणि
चला चला चला
हे बघ
आता आई मी नाही,
पटपट.
दोन मारून टाक, दोन मारून टाक.
मी नाही आता झाडून मारणार हो. परवा झाला तरी सांग आता ते लागत बिगत हातात फक्त उगाच.
थोडं त्या साईडकच मारा ना. कागद आहे ना.
कागद हा का दळण
अरे हडे बघ काय केलं हो.
मला त्याका बाहेर पाठव कंटाळो. ब्रश ब्रश ह्या बघ काय ब्रश घे आणि साफ कर.
बघ तरी
हा आरडा नको आता. चल
बंद बंद करायचं पळतो तो बघ.
परत खय बाहेर चालला. ब्रश घे त्याचा. आई अवतार बघ काय गेला ना तो.
शिरो ताका ब्रश मारल्याशिवाय पर्याय नाही.
ब्रश मार.
परत बाहेर जाऊचा ना या. चल
ये गेलो ब्रश.
दार बंद करून घे, दार बंद करून घे. चल
सावळ्याची नाव
म्हणजे हात धुवून येऊया. याच्यामुळे गेला. पळू नकोस. धर दे.
थोडं बाहेर ओढ बाहेर. रघुवीर समर्थ
चला चला रघुवीर समर्थ.
झाला. मी मारलं तर घेऊन जाऊचं.
नाही लेवच्या
कोण मग आता दिवस एका धुल्याशिवाय पर्याय नाही. सोमवारी जरा एका आंघोळ घालून मदत करतलय.
नाही नाही माका आता सांगू नको. नको, मागे सो मदत केलं तू.
नाही करूक पुसलो कोणी सुकवलो कोणी
हो तो एका एकट्याक धुतला, बन्नीक धुताना.
सुक सुकवक लागतलय.
आता तुम्ही दोघांनी धुवा दादा.
धर धर धर. नाही जाऊ का?
अरे नाही येणार दादा ते ते
येतले येतले
काय नाही येणार का?
त्या ब्रश बाद गेला वाटतं.
येतलो येतलो.
दाखवेल तुका. बघ आता मारून बघ, मारून बघ, चावता बघतो माहिती का?
धर
काय नाही येणार तर का धरून काढू काय सगळा का?
धर आई का धर आई धर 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 धर.
शिरो आहे
भूक लागली, काय जेवणा?
खाऊ काय आणलंय आता ना?
मी कुरकुरे आणलं
खरी दे.
कसले?
माहिती का?
ब्रश आणा जा. ब्रश दे.
मी या म्हणतो याचे आणले क्रीम अँड ऑनियन.
तुका येतो येतो मग.
हेच होय होते.
ब्रश दे.
गोळ्या घे म्हणून सांगायला.
खय ठेवलं ब्रश?
नाही तेव्हा ट्रॉफी दा.
हा, माझ्यापेक्षा पुरणपोळी महत्वाची आहे ना तुझ्यासाठी.
बस असंच बसान राहू. हा जाते मी हात पाय दुख. चल.